आमदार महेंद्र थोरवे म्हणजे रायगडमधील वाल्मिक कराड राष्ट्रवादी काँग्रेसचे सुधाकर घारे यांचे गंभीर आरोप महेंद्र थोरवे यांच्या कथित दादागिरी आणि गुंडगिरीचा वाचला पाढा दोन दिवसांपूर्वी महेंद्र थोरवे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यावर केली होती जोरदार टीका रायगड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसनं शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय महेंद्र थोरवे यांच्यावर मारहाणीचे सुधाकर घारे यांनी गंभीर आरोप केले महेंद्र थोरवे म्हणजे रायगडचा वाल्मिक कराड असल्याचा आरोप सुधाकर घारे यांनी केला हे सांगताना त्यांनी थोरवे यांच्या कथित गुंडगिरी आणि दादागिरीचा पाढा वाचला आहे दोन दिवसांपूर्वी भरत गोगावले यांच्या वाढदिवस अविष्ट चिंतन सोहळ्यात शिवसेना आमदार आणि खासदार सुनील तटकर होती मी आपल्याला वारंवार कर्जत मध्ये जी दहशतीला कारणीभूत आहे तो महिंद्र थोरवे आहे आणि कर्जत मधले कर्जत खलापूर रायगड मधला खरा वाल्मिक कराड हा महिंद्र थोरवे आहे मी प्रशासनाला आणि गृह खात्याला एक विनंती करणार आहे का महेंद्र थोरवेची सखोल चौकशी करावी पोलिसांचं जे गोपनीय एंट्रे आहेत या एंट्र्यांची चौकशी करावी महेंद्र थोरवेंचा पोलिसांच्या असलेला दबाव आणि इथल्या जनतेवर असलेला दबाव इथली कर्जत खलापूरची जनता ही भयभयीत झालेली जनता आहे त्याला कारणीभूत फक्त आणि फक्त महेंद्र थोरवे आहे आणि मी आपल्याला वारंवार सांगतो का महेंद्र थोरवे हा कर्जत खलापूरचा नव्हे तर पूर्ण रायगड जिल्ह्याचा वाल्मिक कराड आहे याच्यावर कडक कारवाई होणं गरजेचं आहे